संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळं मी मनोज दरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून अभागत करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनिटं विराज पाहिजे दोन मिनटं विराज न घेतो हा विराज संतोष भाऊंचा मुलगा या विराजगड तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी त्यांच्या भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतिनी त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात जाण्यात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला भावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीने ज्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज काही बोलणार नाही आज मी बुद्धशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळींना भेटलो बोललो त्यांची जी चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं आता एकच निर्णय मी घेतला मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट कुठे छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय दादा धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हक करतील पण बीडच्या सगळ्या जनतेल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी तर आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचं पालक होतं घेणार आम्हाला दहशत सांगत आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी इथं ओ काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बिहार करायचंय का भीड बियाण करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या शब्दात दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे भीड आपल्याला हे बिहार नाही आपलं आप आप हे आप महाराष्ट्र भीडवर आमचं प्रेम आहे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेत हा मोरक्या त्यांचा आहे कसा आहे तो सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कस चालते मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला विचारायचंय हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावली मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या मोरक्या हा मोर खंडणी दोषी आहे हे कोण मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इतका मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा ताई मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे आणि त्यांचे जीवाचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार दिले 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 करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्या पत्र दिलं कोणाला दिलं जात पत्र जो विश्वास त्याला दिलं जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकराला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे मग दिवस रात्र मी बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलांडा करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित नाही माहित आहे कुठे ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रालोक्याने अजितदा सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलय तुमचं मोठेपणे तुम्ही आलात पण अजितदा सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यापर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत परखटपणाने आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून देणार पाहिजे थक्कपटी करा होतो हो कसं सहन करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वाल केले किती वाढ केलेत हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पूर्वगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले औ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच नाही ना महाराष्ट्रात तो कोणाला वाचवाला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बहुतेक त्या, त्या मुलाला वाचवा जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्या जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं आहे एक चांगली माननीय आहे साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी मी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटी इस वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर फेकलेलं सगळ्यांचं एकमत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी हुमापसा अधिकारी आम्हाला द्या शहाजी हुमाप आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शक पणाने निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढ्या सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटतो एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एक आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले लोकांवरती को पत्रावर कोण बसले कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर पदा हा संपवण्यासाठी माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील और राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्षाच्या सांगितलं वीस दाखवले मला मी घाबरून गेलो बघून बाराशे तेराशे तुमचे गन ला बंदूक घेऊन बंदुकाचा अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या मापेत बंदूक पण आम्ही हातात धरले का अशी धरले का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पूर्ण आम्हाला सवय रक्तात आमचे रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा को ना, कोणा ना, तलवार दाखवणं को किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही ते सुद्धा लोकशाहीत बस शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय ह्याच्यात जर मार्ग निघाला नाही जरांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे बाजी मंत्री असतील आजी, मंत, आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेटचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये आहे परत एकदा सांगतोय छत्रपती घरान मोठा आहे आणि